चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या bhaktimarg एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. भक्त हो, संकट ही नेहमीच आपलं बळ वाढविण्यासाठी येत असतात किंवा आपल्यात किती क्षमता आहे हे आपल्याला दाखवून देण्यासाठी येत असतात. म्हणून संकट आली तरी घाबरू नका, स्वामींवर विश्वास ठेवा. कारण जेव्हा रात्र होते तेव्हा त्या काळोखामागे दिवसही असतोच. त्याचप्रमाणे संकट येऊन गेली की येणारा काळ हा अतिशय सुखकारक असतो आणि चैतन्याने भरलेला असतो. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींची सेवा निरंतर चालू ठेवा. कधीकधी अशी वेळ येते की आपला देवावरचा विश्वास उडून जातो. देव आहे की नाही इथपर्यंत आपण पोहोचतो. मात्र तेव्हा असे काही चमत्कार घडतात की स्वामी आहेत यावर आपला पूर्ण विश्वास बसतो. असाच ह्या ताईंचा अनुभव आहे. चला तर मग या ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या bhaktimarg एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर हे ताई सांगतात की त्यांचं नाव रेखा पाटील आहे. ताई म्हणतात की मी स्वामींच्या सेवेत पूर्वी कधीच नव्हते, मात्र माझं लग्न झाल्यानंतर मला स्वामींच्या सेवेत रुजू होण्याचं भाग्य लागलं. मी लग्नानंतरच स्वामींच्या सेवेत रुजू झाले. माझं माहेरकडचं सर्व काही व्यवस्थित आहे आणि माझं लग्न झाल्यानंतर सासरी देखील खूप छान चालू होतं. मला स्वामींविषयी फारसं काही माहीत नव्हतं. मी, माझे मिस्टर आणि मला एक छोटी मुलगी आहे. आम्ही तिघंच पुण्यामध्ये राहत होतो. आमचं स्वतःचं असं घर नव्हतं, आम्ही भाड्याने राहत होतो. मिस्टरांना चांगली नोकरी होती, त्यामुळे घर खर्च सर्व काही व्यवस्थित भागत होतं. नंतर मिस्टरांच्या डोक्यात विचार आला की आपण स्वतःचं घर घेऊयात. त्यासाठी त्यांनी लोनसाठी अप्लाय केला आणि त्यांचं लोन पास झालं. सर्व काही व्यवस्थितच चालू होतं, मात्र पुढे काय घडणार आहे याची आम्हाला कल्पनाही नव्हती. अचानक काय झालं की मिस्टरांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. नोकरी थोडीशी तोट्यामध्ये जात असल्यामुळे त्यावरून काही कामगारांना कमी केलं होतं. यामध्येच माझे मिस्टर देखील होते. आम्ही तर त्या लोन देखील घेतलं होतं. लोनचे हप्ते होते, घर खर्च होता, एक मुलगी माझी शाळेत होती, तिचा खर्च होता. आम्हाला तर काय करावे काहीच सुचत नव्हते. आता अतिशय वाईट दिवस सुरू झाले होते. जे काही बँक बॅलन्स होता तो आता संपत आला होता.
आता काय करावं? मिस्टर नोकरीसाठी फार प्रयत्न करत होते, मात्र त्यांना नोकरी देखील दुसरीकडे कुठेच मिळत नव्हती. काय करावं काही समजत नव्हतं. माझे मिस्टर फार शिकलेले होते, त्यांना कुठेही सहज नोकरी मिळाली असती, मात्र आता का मिळत नाही आहे हे काहीच कळत नव्हतं. म्हणतात ना की संकटाने घाला घातला की तो अशा प्रकारे घालतात की आपल्याला काहीच समजत नाही, कुठून बाहेर पडायचं हा मार्ग देखील दिसत नाही. असंच आमच्या बाबतीत देखील घडत होतं. आता मिस्टरांना फारच टेन्शन येत होतं. आता ते डिप्रेशनमध्ये जायला लागले होते. काहीच त्यांना समजत नव्हतं. ते बोलायचे देखील फार कमी झाले होते. आणि मग मी अशीच एक दिवस माझ्या मुलीला शाळेत सोडायला जात होते, तेव्हा तिच्या मैत्रिणी भेटली आणि तिच्या मैत्रिणीची आईसोबत तिची आई देखील होती. आम्ही दोघी बोलत बोलत जात होतो. आम्ही त्यांना माझे काही प्रॉब्लेम सांगितले. त्यावर त्यांनी मला स्वामी समर्थांची सेवा करा असा सल्ला दिला. त्या ताई म्हणाल्या की इथे जवळच स्वामी समर्थांचा मठ आहे, तुम्हाला वाटत असेल तर आपण ह्या दोघींना शाळेत सोडल्यानंतर त्या मठात जाऊन येऊयात. आणि मी मुलीला शाळेत सोडलं आणि त्या ताईंसोबत स्वामी समर्थांच्या मठात गेले. तिथे गेल्यानंतर मला इतके प्रसन्न आणि इतके छान वाटले, असे वाटले की आता सर्व काही टेन्शन जे आहे ते दूर होईल. आणि पटकन माझा स्वामी समर्थांवर विश्वास बसला. आणि मी तिथेच मठामध्ये ताईंना विचारलं स्वामी समर्थांची कशी सेवा करायची. त्यांनी मला सर्व सेवा सांगितल्या आणि स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण देखील सांगितले. त्या म्हणाल्या की तुम्ही स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवा, बघा तुमचे जे काही वाईट दिवस आहेत ते लवकरच संपतील आणि चांगले दिवस सुरू होतील. मला मात्र मनात कुठेतरी विश्वास होता की हो, आता मी इतक्या श्रद्धेने स्वामी समर्थांची सेवा करणार आहे तर याचे फळ मला महाराज नक्कीच देतील. आणि ह्या आशेने मी स्वामी समर्थांची सेवा करायला सुरू केली. दररोज मी स्वामी समर्थांच्या मूर्तीला अभिषेक घालत होते, स्वामींचा जप करत होते, सर्व काही माझं चालू होतं. स्वामीचरित्र सारामृताचं मी रोज एक पूर्ण पाठ करत होते, एक पारायण मी करत होते. स्वामी समर्थ कुठेतरी धाव घेतील असं मला वाटत होतं. आता ह्या घटनेला 4 महिने होऊन गेले होते, तरी देखील स्वामी समर्थांचा काहीच चमत्कार होत नव्हता. मला अतिशय आता वाईट वाटत होतं की मी इतक्या श्रद्धेने स्वामी समर्थांची सेवा केली, मात्र मला काहीच फरक का पडत नाही आहे, स्वामी समर्थ माझी कोणतीच इच्छा का पूर्ण करत नाहीत. आता मात्र काय करावे काही समजतच नव्हतं. आता विकायला देखील काही आमच्याकडे शिल्लक नव्हतं. अतिशय वाईट दिवस आले होते. लोनचा एक हप्ता थकलेला होता. आता लोनच्या कंपनीतून सुद्धा फोन यायला लागले होते. आणि मग एक दिवस असाच मला स्वामी समर्थांचा प्रचंड राग आला. मी म्हटलं की स्वामी, तुमची इतकी सेवा केली, मात्र काहीही फायदा झाला नाही, तुम्ही नाहीच आहात, तुम्ही म्हणजे फक्त एक दगड आहात. असं बोलून मी ती स्वामी समर्थांची मूर्ती घेतली आणि ती जिथून मी त्या मठामध्ये मी जेव्हा निश्चय केला होता की स्वामी समर्थांची सेवा करायची, मी ती मूर्ती अक्षरशः त्या मठातच बाहेर नेऊन ठेवली. मला महाराजांचा इतका राग आला होता. आणि मी घरी आले. असेच 2 दिवस गेले. मला रात्रीची झोप देखील येत नव्हती. आता स्वामींची इतकी मनाभावे सेवा करत होते, त्यामुळे स्वामींची मला आठवण नेहमीच येत होती. स्वप्नात देखील मला सारखे वारंवार स्वामी दिसत होते. मात्र मला असं वाटलं की मी स्वामींचा विचार करते, त्यामुळेच कदाचित असं मला होत असावं. आणि 2-3 दिवस असेच गेले आणि एक गुरुवार आला. गुरुवारी मी स्वामी समर्थांचा उपवास करायला लागले होते. मग त्या दिवशी उपवास करावा की नाही असा मला प्रश्न पडला होता. मात्र मी उपवास करण्याचं ठरवलं. म्हटलं सेवा नाही आपण करत, मात्र गुरुवार धरायला काय हरकत आहे, म्हणून मी उपवास चालूच ठेवला. आणि बरोबर दुपारी 12च्या दरम्यान मी माझ्या मिस्टरांना जेवायसाठी उठवत होते. ते मात्र जेवायला नको म्हणत होते. मात्र मी त्यांना फारच आग्रह केला आणि ते जेवायला बसणार इतक्यातच त्यांचा फोन वाजला. त्यांनी फोन घेतला तर फोनवरून पलीकडून जे काही ऐकलं ते अगदी विश्वास न ठेवण्यासारखं होतं. त्यांना त्याच कंपनीतून फोन आला होता, ज्या कंपनीतून त्यांना कामावरून काढून टाकण्यात आले होते आणि त्यांनी आज त्यांना पूर्ण आदराने आणि विश्वासाने पुन्हा एकदा कामावर बोलवले होते. त्यांनी त्यांच्या पगारात देखील वाढ करण्याचे आश्वासन त्यांना दिले होते. हे ऐकून मला प्रचंड आनंद झाला. मी म्हटलं की हे सर्व काही स्वामी समर्थांचीच कृपा आहे. पण मी मात्र रागात स्वामींना तेथे मठात ठेवून आले आणि मी लगेच तातडीने, तो वार देखील गुरुवारच होता, त्या मठामध्ये गेले जिथे मी स्वामींना सोडून आले होते. तिथे गेल्यानंतर मला तेथे मात्र स्वामी दिसलेच नाहीत. आता मला खूप वाईट वाटले आणि मी रडायला लागले. मी तशीच मठात आत गेले आणि स्वामी प्रत्यक्ष मठात पुढेच होते. मी त्या स्वामींना माझ्यासोबत घेतलं, स्वामींची माफी मागितली आणि स्वामींची ती मूर्ती घेऊन मी घरी आले. आणि पुन्हा एकदा दुसऱ्यांदा मी गुरुवारी स्वामींना माझ्या देवघरात स्थापन केलं होतं. स्वामी होते म्हणूनच आज सर्व काही व्यवस्थित आहे. स्वामी सर्व भक्तांच्या पाठीशी नेहमीच खंबीरपणे उभे राहतात. थोडेसे उशिरा का होईना पण ते भक्तांची साथ नक्कीच देतात. ते त्यांची परीक्षा घेतात, मात्र त्यांना कधीच एकटे सोडत नाहीत. स्वामींनी माझी अशी काही मदत केली आहे की ती मी कधीच विसरणार नाही. माझं अक्षरशः सर्व काही संपलं होतं, पण त्यातूनच स्वामींनी पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करून दिली. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, ह्या रेखाताईंचा अनुभव अक्षरशः सुंदर असा होता. तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा, कारण महाराजांचं घेतलेलं नाम आणि केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही. त्याचं फळ स्वामी महाराज आपल्याला नक्कीच देत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला पण जर स्वामी सेवेत काही अनुभव आले असतील आणि ते तुम्हाला इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करायचे असतील तर ते तुम्ही आम्हाला पाठवू शकता. आम्ही ते इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्कीच पोहोचवू.
आणि तुम्ही जर आपल्या bhaktimarg एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.